मेस्सी, मेस्सी आणि मेस्सी. अलीकडेच भारत दौऱ्याच्या चर्चेने सोशल मीडिया, स्टेडियम आणि चाहत्यांच्या मनामनात एकच नाव गाजत होते. भारतात येणाऱ्या लिओनेल मेस्सीला पाहण्यासाठी चाहते अगदी आतुर झाले होते. पण तुम्ही कधी विचार केलाय का, या फुटबॉल जादूगाराच्या प्रत्येक प्रवासात, त्याच्या प्रत्येक लहान मोठ्या क्षणात त्याच्यासोबत असलेली ती व्यक्ती नेमकी कोण आहे? मेस्सीच्या मैदानाबाहेरील आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग असलेली त्याची पत्नी Antonela Roccuzzo हिच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. अँटोनेला नेमकी कोण आहे, ती आज काय करते आणि तिची नेटवर्थ याबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. Antonela Roccuzzo हिचा जन्म अर्जेंटिनातील रोसारियो या शहरात झाला. विशेष बाब म्हणजे लिओनेल मेस्सी आणि अँटोनेला यांची ओळख ही बालपणापासूनचीच आहे. लहानपणी सुरू झालेली ही मैत्री हळूहळू प्रेमात बदलली आणि अनेक वर्षांच्या नात्यानंतर दोन हजार सतरा साली या दोघांनीही लग्न केलं. आज हे जोडपं तीन मुलांसह एक सुखी कुटुंब म्हणून ओळखलं जात आहे. अँटोनेला ही केवळ एक जगप्रसिद्ध फुटबॉलपटूची पत्नी नाही, तर तिने स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. शिक्षणाच्या सुरुवातीच्या टप्प्यातही तिने डेंटल आणि नंतर सोशल मीडिया कम्युनिकेशनचा अभ्यास केला होता. मात्र पुढे तिने फॅशन, फिटनेस आणि सोशल मीडियामध्येच आपलं करिअर बनवलं. सध्या ती एक प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, मॉडेल आणि उद्योजक म्हणूनही सर्वत्र सक्रिय आहे. ॲडिडास, ओलो योगा, स्टेला मॅकमेनी यांसारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत तिने काम केलं आहे. सोशल मीडियावरही तिचे कोट्यावधी फॉलोअर्स असून फिटनेस, फॅशन आणि कौटुंबिक आयुष्या संबंधितही पोस्टमुळे ती नेहमीच चर्चेत असते. याशिवाय अँटोनेलाला समाजकार्यांमध्येही तितकाच इंटरेस्ट आहे. ती युनिसेफ, स्पेशल ऑलिम्पिकसारख्या संस्थांशीही जोडलेली असून मुलांच्या कल्याणकारी आणि सामाजिक उपक्रमांमध्ये ती सातत्याने काम करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे तिची ओळख केवळ मेस्सीची पत्नी इतकीच मर्यादित राहिली नाही, तर तिने आपली वेगळी ओळखही निर्माण केली आहे. नेटवर्कबद्दल बोलायचं झालं तर विविध अहवालानुसार अर्जेंटिना याची वैयक्तिक संपत्ती सुमारे वीस दशलक्ष डॉलर्स इतकी आहे. ब्रँड अँबॅसिडर, सोशल मीडिया आणि इतर व्यावसायिक उपक्रमांमधून ती स्वतःची मोठी कमाई करते. तर दुसरीकडे लिओनेल मेस्सी हा जगातील सर्वात श्रीमंत खेळाडूमध्ये गणला जातो आणि या दोघांची एकत्र संपत्ती ही प्रचंड मोठी आहे.
एकूण पाहिलं तर अँटोनेला ही केवळ एक सुपरस्टारची पत्नी नसून ती स्वतःची एक स्वातंत्र्य, यशस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून नावारूपाला आली आहे. बालपणातील मैत्रीपासून जागतिक स्तरावर ओळख निर्माण करणाऱ्या या महिलेचा प्रवास हा अनेकांना आदर्श ठरतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.